तर कशी पब्लिक, हाय मित्रांनो, welcome to my new blog. तर मित्रांनो, आज आपण लेट येलो होतो अकरा वाजता, डायरेक्ट गव्हाला पाणी सोडून दिलं का नाही. तुम माणसाला उलट्या बाजून पाणी का सोडलंय? तर मित्रांनो, आपलं वावर एकसारखं नाही म्हणून सोडलं का नाही. मित्रांनो, आपण गव्हाला पाणी पण भरत होतो आणि इकडे तांबाट्या पण तोडायचं काम चालू होतं का नाही. फुल जाम झालं, त्या वाळून बिळून जायला होत्या का नाही. तर मित्रांनो, आपलं पाणी बिणी तर निम भरत आलंय, फक्त दोनच वाफे राहिले का नाही भरायचे. तर मित्रांनो, आपले तुम्हाला माहीतच असेल, मगाशी आपण तांबाटे तोडा गेलतो आणि मी तारा गोळावीत होतो का नाही. तर निम्मे माणसं घरी गेले मित्रांनो तांबाटे भरायला. मित्रांनो, मला दिलं इकडं पाणी भरायला पाठवून का नाही. तर मग काय आपण इथपर्यंत पाणी भरलंय मित्रांनो. आता दुसरं पाणी त्याच्यामुळे लय लवकर पाणी भरलंय का नाही इकडं. आता काय फक्त दोनच वाफे राहिले. मी पण जाईन मित्रांनो आपल्या तिकडं तांबाटे तोडायला आणि तारा गोळा व्हायचं का नाही, लय वाळून जायले तांबाट्या. तर मग चला आता आपण तांबाटे तोडायला जाऊ. इथं तांबाटे भरले मित्रांनो. आता आपण चाललोय घरी. दुपारचे वाजले तीन मित्रांनो. आणि तर चला मग दुपारचं जेवायला. फायनल मित्रांनो, आपलं जेवण बिवण तर झालंय. मोजून दहा मिनिटात आपलं जेवण झालंय मित्रांनो. तर चला मग आता तांबाटे उपटायला जाऊ. मग काय आपण डायरेक्ट बैल बिल सोडून या तांबाट्यात आणले ते का नाही. आपण जागे जागी तांबाटे उपटून ठेवले त्या. मग काय आपण पण तारा बिरा जमा करायला भेटलो का नाही. म्हणलं चला आपण पण तारा बिरा जमा करू. संध्याकाळचे वाजले ते चार मित्रांनो आणि एवढं जाम झालतो ना मित्रांनो, तांबाटे बिंबाटे काढून फुल जाम झालतो का नाही. पाणी बिनी पिऊन परत निघालो होतो का नाही, आपल्या निम्या राहिलं होतं. तर फायनली मित्रांनो, आपलं निमा वावर तर तांबाटे बिंबाटे काढून बांबू बिंबू काढून ठेवले आहे आणि संध्याकाळचे डायरेक्ट पाच साडेपाच वाजत आले का नाही. तर मग चला मित्रांनो, आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि मित्रांनो फॉलो करायला विसरू नका. तर मग चला.